उत्तर सोलापूर तालुक्याच्या राजकारणात सर्वात चर्चेत असणारा गट म्हणजे नान्नज जिल्हा परिषद गट. या गटात थेट लढाई ही ज्येष्ठ नेते बळीराम साठे यांच्या विरुद्ध विरोधक अशीच रंगणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील अनेक एक से बढकर राजकारणी असताना थेट जिल्हा परिषद अध्यक्षपद भूषविणारे काका साठे यांना यावेळची जिल्हा परिषद मात्र अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. नान्नज गटातील गावावर बळीराम साठे यांची पकड दिसत असली तरी या गटात हुकमी एक्का म्हणून माजी आमदार यशवंत माने हेच दिसून येणार आहे. यशवंत माने यांनी नान्नज गटावर विशेष लक्ष दिले होते. त्यांच्या आमदारकीच्या काळात अनेक गावातील अनेक प्रश्न, गावाला जोडणारे रस्ते चांगले करून लोकात विश्वास निर्माण केला होता. पाठीमागील विधानसभा निवडणुकीत नान्नज गटातील वडाळा, कळमण, कवठाळी, गावडी दारफळ या व इतर गावात माजी आमदार यशवंत माने यांना मजबूत साथ मिळाली असल्याचे दिसून आले होते. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर यशवंत माने यांचे कार्यकर्ते हे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचीच वाट पाहत होते. नान्नज जिल्हा परिषद गटात यावेळी सगळ्यात जास्त हाय व्होल्टेज ड्रामा होणार असल्याची तालुक्यात चर्चा रंगली आहे. येणारी जिल्हा परिषद निवडणूक ही थेट राष्ट्रवादीचे बळीराम साठे विरुद्ध माजी आमदार यशवंत माने यांच्यातच होणार असल्याची चर्चा जोर धरत आहे. पण तुर्तास गेल्यावेळी नान्नज गटाचे आरक्षण हे सर्वसाधारण महिलेसाठी राखीव पडले होते. नान्नज गटात यावेळी काका साठेंच्या उमेदवारासमोर तगडा उमेदवार कोण अशाही चर्चा जोर धरत आहेत. नान्नजमधील उमेदवार दिल्यास त्या उमेदवाराचा बाकीच्या गावावर प्रभाव काय? आगामी नान्नज जिल्हा परिषद गटात निवडणुकीच्या मैदानात काका साठे गटाकडून वडाळ्यातीलच उमेदवार असणार, तर विरोधात नान्नजमधील उमेदवार हेच चित्र पाहायला मिळणार आहे. पाठीमागील लोकसभा विधानसभा निवडणुकीपासून काका साठे हे विजयी रथावरच आहेत. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत त्यांचा विजयी रथ थांबणार का, का याहीपेक्षा सुपरफास्ट होणार हे येणारा काळच सांगणार आहे.